नमस्कार. सध्याच्या कालावधीमध्ये अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की माझा विवाह केव्हा होणार? विवाह होण्यामध्ये अनेक अडचणी आहेत, विवाह जमता जमत नाही आणि त्यामुळे घरामध्ये पालक सुद्धा निराश झालेले आहेत. मंडळी, निराश नका हो. समस्या असते तिथे उपाय आहे. उपाय नक्की करा, श्रद्धेने आणि भक्तीने करा. पुढच्या सहा महिन्याच्या कालावधीनंतर तुम्हाला दिसून येईल की विवाहामधल्या अडचणी दूर झाल्या आणि योग्य त्या ठिकाणी आपला विवाह संपन्न झालेला आहे. लक्षात घ्या, उपाय करायचा आठवड्यातून एकदा, मंगळवार आणि शुक्रवारी. जो कोण इच्छुक मुलगा असेल त्याने हा उपाय आठवड्यातल्या शुक्रवारी करायचा आहे आणि मुलीने, इच्छुक मुलीने हा उपाय दर मंगळवारी करायचा आहे. वेळ आहे संध्याकाळी चार ते सहा. याच्यासाठी काय करायचं आहे मंडळी, लक्षात घ्या. शुक्रवार किंवा मंगळवारी संध्याकाळी चार ते सहा या वेळात आपल्या जवळच्या मंदिरामध्ये जा. तिथे एक छान पिंपळ वृक्ष असेल. जाताना बरोबर एक लोटाभर पाणी घ्या. त्याच्यामध्ये त्या लोट्यामध्ये थोडंसं दूध टाका, थोडेसे चिमटीभर काळे तीळ टाका, चिमटीभर साखर टाका आणि सर्व मिश्रित सामुग्री घेऊन पिंपळ वृक्षाच्या समोर उभे राहा. मनोभावे प्रार्थना करा की माझ्या विवाहातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊन इच्छित ठिकाणी माझा विवाह संपन्न व्हावा. लक्षात आलं की नाही? आणि मग नंतर मग तीन वेळा हा मंत्र म्हणा, ओम चैतन्य अश्वत्थाय शरणम मम, असं तीन वेळा हा मंत्र म्हणून ते जल पिंपळ वृक्षाच्या मुळाशी अर्पण करा. सलग सहा महिने हा उपाय करून पहा. विवाह जमताना किंवा विवाह जमताना ज्या अडचणी येत आहेत, जे विघ्न येत आहेत, ती विघ्न दूर होऊन लवकरात लवकर इच्छित ठिकाणी हा विवाह संपन्न होऊ शकतो. आता जर का समजा तुमच्या मुला मुलींना वेळ नसेल, काही कामानिमित्त असं होतं, वेळ नसेल, तर मुलगा किंवा मुलीच्या पालकांनी सुद्धा मंगळवार किंवा शुक्रवारी सलग सहा महिने हा उपाय केला आणि आपल्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह संपन्न व्हावा म्हणून तिथे इच्छा व्यक्त केली तरी सुद्धा चालू शकतं. उपाय करायला काही एक हरकत नाही. उपाय श्रद्धेने भक्तीने करा, लवकरात लवकर यश मिळेल. Mandar Kerkar, Mandar Kerkar astrology classes and consultancy. नमस्कार.